नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कल्याणी पाटील. स्वागत आहे तुमचं अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कापूस पिकाला पहिले खत कधी, कोणते आणि कशा पद्धतीने द्यायला हवे, जेणेकरून ते आपल्यासाठी फायद्याचे ठरेल आणि आपलं म्हणजे नुकसान होणार नाही. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं आहे. तर व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमचा चांगल्या पद्धतीने फायदा होईल. आणि बरेच शेतकरी खत देत असताना बऱ्याचशा चुका करतात. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल्समध्ये सांगणार आहे की 90% तर 99% शेतकरी कापूस पिकाला खत देत असताना कशा पद्धतीने चुका करतात, तर ते आपण बघूया. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक सांगू इच्छिते की जर तुम्हाला कॉटन पीक असेल किंवा सोयाबीन असेल, तूर असेल, कोणतेही जर पीक असेल, जर तुम्हाला कमी खर्चात जर जास्त उत्पादन जर मिळवायचं जर असेल तर स्क्रीनवर दिसत असलेला जर लोगो आहे तो अमृत पॅटर्न शेती ॲपचा लोगो आहे. तर तुम्ही प्ले स्टोअरवर जाऊन म्हणजे अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करू शकता. अमृत पॅटर्न ॲपमध्ये प्रत्येक पिकाची माहिती सविस्तर स्वरूपात दिलेली आहे, अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत. तर लाखो शेतकरी ह्या पद्धतीचा अमृत पॅटर्न ॲपमधून फायदा घेत आहे. तर तुम्ही देखील प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून प्रत्येक पिकाची माहिती तुम्ही उपलब्ध करू शकता आणि कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन मिळवू शकता. तर अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करायला नक्कीच विसरू नका. चला तर मग बघूया आपण कॉटन खताविषयी संपूर्ण माहिती आणि नियोजन कशा पद्धतीने करायला हवे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक सांगू इच्छिते की तुम्हाला स्क्रीनवर दिसत असलेला जो लोगो आहे तो अमृत पॅटर्न शेती ॲपचा लोगो आहे. तुम्हाला जर कोणत्याही पिकाबद्दल जर माहिती हवी असेल तर अमृत पॅटर्न ॲपमध्ये प्रत्येक पिकाची माहिती अवेलेबल आहे. सोयाबीन असेल, तूर असेल, मका असेल, कॉटन असेल, तर लाखो शेतकरी अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून ॲपमधून माहिती घेऊन कमी खर्चात जास्त उत्पादन घेऊन फायदा घेत आहे. तर तुम्ही देखील प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न शेती ॲप नक्कीच डाउनलोड करू शकता आणि कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन मिळवू शकता. तर चला तर मग बघूया आपण की कॉटन पिकाला पहिले खत कधी, कोणते आणि कशा पद्धतीने घ्यायला हवे आणि कोणत्या चुका आपण करतो ते टाळायला हवे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कॉटन पिकाला जर खत व्यवस्थापन जर करायचं असेल तर तुम्ही जर अमृत पॅटर्न पद्धतीने जर खत व्यवस्थापन करत असणार किंवा तुम्ही अमृत पॅटर्न पद्धतीने नियोजन करत असणार तर पहिले खत व्यवस्थापन आपल्याला 25 ते 26 दिवसाला करायचं आहे. तर पहिले खत व्यवस्थापन करताना आपल्याला 10-26-26 एकरी एक बॅग घ्यायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे खत हे आपल्याला ओलीत शेतात द्यायचं आहे, कोरडीला आपल्याला 10-26 खत द्यायचं नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय अजून म्हणजेच खत देताना आपल्याला टोकीव पद्धतीने कोरून पहिले खत हे आपल्याला टोकन पद्धतीने द्यायचं आहे आणि ते कोरून म्हणजे जमिनीआड द्यायचं आहे, जेणेकरून खतामधील नत्र हे उडून जाणार नाही आणि आपले नुकसान होणार नाही. ज्यावेळेस हवेमुळे किंवा उष्णतेमुळे खतातील नत्र उडून जातात तर त्याचा रिझल्ट आपल्याला खताचा चांगल्या प्रकारे मिळत नाही. जर आपण खत हे मातीआड केले तर त्याचं संपूर्ण नत्र मातीमध्ये मिक्स होते आणि ते आपल्या पिकाला पुरेपूर फायदा करून देते. तर खत व्यवस्थापन करताना हे मातीआड करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून त्याचं नत्र हवेमार्फत किंवा उष्णतेमार्फत उडून जाणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला खत व्यवस्थापन करायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय, आपल्याला 26 दिवसाला पहिलं खत व्यवस्थापन करायचं आहे. त्याआधी आपल्या जमिनीमध्ये नत्राचं प्रमाण किती हे आपल्याला निरीक्षण करायचं आहे, म्हणजे तपासून घ्यायचं आहे. तर खत व्यवस्थापन करायच्या आधी आपल्या प्लॉटमध्ये जर झाडाची उंची जर जास्त असेल तर आपल्याला खत व्यवस्थापन हे उशिरा करायचं आहे. जर ज्या प्लॉटमध्ये झाडाची उंची ही जास्त असेल तर तिथं समजायचं की नत्राचं प्रमाण अधिक आहे. तर नत्राचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपल्याला खत व्यवस्थापन हे उशिरा करायचं आहे. आणि नत्राचं प्रमाण जर कमी असेल, झाडाची उंची जर कमी असेल तर समजायचं त्या ठिकाणी नत्राचं प्रमाण खूप कमी आहे, तर तिथं आपल्याला खत व्यवस्थापन वेळेवर करणं किंवा लवकरात लवकर करणं खूप गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय, जर दोन फांद्यातील अंतर हे दोन बोटापेक्षा जर अधिक येत असेल, 4 किंवा 5 बोट येत असेल तर समजायचं त्या ठिकाणी नत्राचं प्रमाण खूप जास्त आहे. तर अशा वेळेस आपल्याला उशिरा खत व्यवस्थापन करणे योग्य ठरेल. आणि दोन फांद्यातील अंतर हे दोन बोटापेक्षा जर कमी येत असेल तर समजायचं त्या ठिकाणी नत्राचं प्रमाण खूप कमी आहे, तर त्यावेळेस आपल्याला खत व्यवस्थापन लवकरात लवकर करणं खूप गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर अशा पद्धतीने जर खत व्यवस्थापन जर केलं तर नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट दिसून येणार आहे. आणि परत एकदा सांगते, पहिलं खत व्यवस्थापन करताना आपल्याला टोकन पद्धतीने करायचं आहे आणि ते माती आड करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून त्याच्यातील नत्र उडून जाणार नाही. आणि दुसरं खत व्यवस्थापन परत 12 दिवसांनी करायचं आहे आणि दुसरं खत व्यवस्थापन हे आपल्याला पेरीव पद्धतीने करायचं आहे, म्हणजेच पेरणी करून करायचं आहे. तर अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप नियोजन केल्यानंतर नक्कीच तुम्हाला तुमच्या पिकामध्ये फायदा हा बघायला मिळेल, चांगल्या प्रकारे रिझल्ट हा बघायला मिळेल आणि तुमच्या उत्पादनात वाढ देखील होईल.
तर तसेच शेतकरी मित्रांनो, खत व्यवस्थापन झाल्यानंतर सलग तिसऱ्या दिवशी आपल्याला फवारणी व्यवस्थापन करायचे आहे, जेणेकरून आपल्या पिकावरील रोग हा वाढणार नाही. जर आपला कापूस पीक जर म्हणजे निरोगी राहिलं तर नक्कीच आपल्या उत्पन्नात वाढ होऊ शकते. त्यासाठी आपल्याला कापूस निरोगी ठेवणं खूप गरजेचं आहे आणि तुम्हाला शक्य होईल तेवढे आपल्याला कॉटन पिकाचे जे पान आहे ते लवचिक मुलायम ठेवणं खूप गरजेचं आहे. तर ते लवचिक आणि मुलायम ठेवण्यासाठी आपल्याला फवारणी व्यवस्थापन वेळेवर करणं खूप गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढेच. तर व्हिडिओ आवडला चॅनलला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमचा एक लाईक, एक सबस्क्राईब मला परत चांगल्या प्रकारे व्हिडिओ बनवायला प्रेरणा देते. धन्यवाद.